मित्रांनो, हा अक्षय राणे, सिरियलचं नाव काय? स्वामी आणि 6 सिरियल केल्या आहेत, एक स्वामी आणि दुसरी
6 सिरियल केले आहेत. नवी जन्मेन मी, लोकमान्य, शिवा, निवेदिता माझी ताई, अशोक मामा आणि आता स्वामी समर्थ.
आता ह्या सिरियलचं ना स्क्रीनशॉट मी ते स्क्रीनवरती दाखवतो. कोणत्या ह्याच्यावरती चॅनलवरती? हा काय चालू आहे बघ, हा बघ इकडे चालू आहे.
हॅशटॅग झगडे. अक्षया रील्स खूप येते.
नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. ॲक्च्युली आजचा व्हिडिओ जास्त काही हे नाही आहे की फक्त खेळायला वगैरे जाणार आहे. बघू आता पुढे कुठे जायचं ते आजच्या ब्लॉगमध्ये आपण तेही बघू. मित्रांनो, जस्ट आता घरी आलो आणि एका नवीन ब्लॉगची पुन्हा सुरुवात करतो आहे. सकाळीच आता नाश्ता करून कोकणातली सर्वात स्पेशल डिश फेमस झुणका भाकर. चला खाऊया आणि आजच्या दिवसाची सुरुवात करू. अरे भात अजिबात पोसावलं नाही मित्रांनो, यावर्षी भात बघा अजिबात पोसावलं नाही आहे, कुठेच नाही दिसत आहे. हे मुंबापुरी पाऊस नाही आहे म्हणून जरा बरं वाटते फिरायला.
प्रणय पार्थ आणि सुरेंद्र.
मित्रांनो, आता थोडा वेळ झाला ऊन होतं आणि लगेच पाऊस आला.
व्हिडिओ बघतात बघ. त्याचा दिवस आहे.
मग घ्यायचीच होती, रिझाईन टाकायचं ना. माझी पण घसरते. मित्रांनो, जरा वाडी फिरून येतो आता. हा इथे होळीचा मांड असतो. हो साहिल, असं वातावरण असतं ना तर फोटो पण मस्त येतात.
असंच पाहिजे असणार, असंच असेल मला वाटतं.
तेव्हा शूट करताना मोबाईल पूर्ण भिजवला त्यावेळेला.
माहिती
पर्याय नाही रे, सगळ्यांच्या छत्र्या असायच्या ना ओपन.
सूर्य आहे नी अक्षाने पण भिजवला आणि बोलता.
काय अरे मी वाट बघतो तू आयफोन कधी घेतोयस.
पहिली एंट्री होते खाली आता.
तू घेतलास की मग मी घेणार आहे.
थांब, जून 11च्या अगोदर बर्थडेच्या अगोदर.
मित्रांनो अजून तरी वाडी पूर्ण शांत आहे. आता 2 दिवसामध्ये पूर्ण भरेल पूर्ण.
व्हिडिओ काढताना वेगळं दिसतं आणि हे बघ.
स्टॉप झाला व्हिडिओ. मित्रांनो नदीच्या इकडे आलोय. नदीला पाणी बघा किती आलंय ते.
ये थांब, काय खायचं?
हा इथून या.
हा ओल्ड रस्ता आहे. काय घरी बनवायची आहे.
कधी बनवणार मुंबईत गेल्यावर? मित्रांनो पाणी बघा किती आहे नदीला इकडे.
अरे हा होता मला पडतोय हा. हे काय
मी माझ्या आधीच नाही लक्षात, मी डिलीटच केली
मला माहिती होतं आज खेळायला जाणार आहेत.
म्हणजे आहे ना
नाही नदीत नाही जायचं, पाणी खूप आहे ना.
टँगो टँगो आंघोळ केली नाही रे.
सर्व असेच आहेत आज, बुरशेच आहेत.
आंघोळीला आम्हीच केली आहे, बाळाने पण केला नाही. एवढे कपडे नाही मग.
मित्रांनो आम्ही आता खेळायला चाललोय आपल्या जुन्या ग्राउंडवरती.
आयरेवाडीतल्या पोरांना कॉल लावू की नको? मॅच घेताय काय? कोण उचलेलं का नसेल.
याला पूर्ण जंगल झालंय.
Game player.
इथून जाण्यासाठी रस्ता सुद्धा नाही आहे.
चल एवढी वाट लय झाली.
इथे अंगणवाडी आहे या साईडला. याला डेंजर वाटतंय एकदम.
अरे इकडं बॉल भेटणार पण नाही गेला तर. आला इथे पडायला होणार. इथं बघ कसं झालंय ते. इथे फिल्डिंगला राहिला तरी पडेल कोण पण. हे बघ पाय स्लिप होणार आहे याच्यावरून.
अरे बाजूला गवत भारी आहे.
बॉल हरवलाय.
हा, या दगडाखालनच गेलेला.
इथे फिल्डिंगला अक्षय तूच राहा.
बॉल तर दाखव.
याच्यात बॉल गेला तर भेटणारच नाही.
अरे बाउंड्री लाईन कुठची आहे?
ही ही वाली नाही नाही ही होती ना.
ही बोलतो ही.
ते कोणती होती रे बाउंड्रीची लाईन? ही पोलाचीच राहू दे ना.
हे खांबा
हा खांब्याची. हे बॉल झाला मागे
आणतोय आणतोय.
येतोय घेऊन.
110चा एक बॉल.
शार्दूल लागून फसवला त्याने. <laughs> एक्स्ट्रा पैसे घेतले वाटतं. ते पायाखाली बघ ये मेला.
अजून एक बॅट घेऊन जा ना.
तो बघ बॉल, तो बॉल.
व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनव.
<laughs> चालूच आहे.
हे केस बघायची दिसतात व्हिडिओ मध्ये.
अरे
चमकतायत.
चमकतात घरट आहे.
डुक्कर आहे.
लवड्या कसला मारला.
हलका मारला तो.
व्हॉइस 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 आता बंद कर मध्ये.
कशाला ठेवायचा
काय बघ मला उडवतो बिअर बिअरचा बॉटला पडलाय.
रियालिटी दिसेल ना घरी याच्या.
दिसू दे. ते घरी जाऊन टीव्हीवरच बघतात ब्लॉग. <laughs> बघू देत.
ए हळू ये ना.
अरे तुझा काय आहे लवड्या?
तुम्ही बॉल फेकलेला बघ तिकडे पडलाय.
हे तुझा
तिकडे पण एक
हे मारला ना बॉल.
बोल
क्वालिटी बघू शकता. गुड शॉट. आता शॉट देतो बघा.
अरे स्कूटी
टाकणार हट कडबीट नाही टाकणार ब्लॉग मध्ये मी ते.
ए दादा या दोघांना आठव बघ.
मित्रांनो खूप दिवसानंतर आज खेळायला आलोय आम्ही.
मे मध्ये लास्ट सर्व भेटले होते असेल, त्यानंतर आत्ता
लगेच
एवढा नाही दिसत आहे.
बॉल यार, शाबाश शाबाश. Come on boys, come on, come on. Ball यार.
वाईट. <laughs> आजच्या ब्लॉग मध्ये पूर्ण शिव्याच भेटेल ऐकायला. हे अक्षय काय ओव्हर खातोय
शाबाश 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 शाबाश.
असा होता. 4ला 6 ना होतील.
लवड्या तुझं बॅट टेकवला नाही, चल जायला चिडक्या. अशी मॅच जिंकणार आहे,
चिडकी चालेल रे.
अशी जिंकू शकता,
एकदम बकमक. आता काय झालं?
अशी जिंकू शकतो, ए अशी जिंकू शकतो.
नाही रे, दोन दोन हे दोन आहेत. अगे पहिलाच गेला.
अरे तुला दाखवायचं होतं जरा ब्लॉगमध्ये. मित्रांनो, हा अक्षय राणे, सिरियलचं नाव काय तुझ्या? स्वामी आणि 6 सिरियल केल्या आहेत, एक स्वामी आणि दुसरी
6 सिरियल केले आहेत. नवी जन्मेन मी, लोकमान्य, शिवा, निवेदिता माझी ताई, अशोक मामा आणि आता स्वामी समर्थ.
आता ह्या सिरियलचं ना स्क्रीनशॉट मी ते स्क्रीनवरती दाखवतो. कोणत्या ह्याच्यावरती चॅनलवरती नाही, कोणती वेगवेगळे चॅनल आहे सर्व.
कोणती बोलतोय? हा, स्वामींची कलर्स मराठी.
कलर्स मराठीवरती, कलर्स मराठीवरती वगैरे सिरियल आहेत, त्यामध्ये हा काम करतो.
हॅलो गाईस, नमस्कार.
बस.
असंच प्रेम देत राहा. Ritesh Gurav vlogs, godva kokancha, गोडवा बोललो, गोडवा कोकणचाला प्रेम देत राहा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.
गोडवा गोडवा हा पण तू पण होता ना?
आणि हा त्याचा भाऊ. तू शिवाजीच्या मध्ये ऍक्टर होतास ना?
हो, तो संपली शिवा.
कोणता कोई मिल गया म्हणला ना जादू. अरे मेला बॉल गेला.
जादू.
ए हा डॉट करू, एक खाऊन गोर मॅच चढवशील.
जादू इथे आ. ए जादू इथे आ. बघ केला नाही. हे ब्लॉगर सोबत उभं राहिलं. दिलंय जादू, दिलंय फिल्डिंग.
अरे थांब पुढे. ए गेला गेला.
पियुष, तुला काय व्हायला पाहिजे, तू आहेस तर आमची टीम आहे. अजिंक्य दादा, कम ऑन.
ए नाही रे, आयला हिट लागला म्हणजे आला धावत. अरे ब्लॉक बंद होता.
मी पण आता पोवायला शिकलो.
ओ.
हे झाले, जिंकलो. हा हा, कसं मला वाटलं दोन एक पाहिजे.
गिनू गिनू, हे गिनवा रे, हे गिनवा, मी व्हिडिओ काढतो, मी काढतोय.
हा काय चालू आहे बघ, हा बघ इकडे चालू आहे.
हॅशटॅग झगडे. अक्षया रील्स खूप येते.
झालं. नाही.
केला असेल, केला असेल, हा केला असेल,
नाही यार,
केला असेल, चल.
अरे केले रे, दोन डॉट केले घरा.
मित्रांनो, मी आता घरी चाललोय खेळून. आता पुन्हा घरी गेल्यानंतर भजनाला जायचंय. मित्रांनो, सर्व चालले आता आंघोळीला नदीवरती.
आता गवत टाकतील ना विसरलं काय
हम्म.
काय आहे?
बुळबुळीत आहे, बुळबुळीत आहे.
हे अरे सावकाश इथून.
आउटच बोलला.
तिकडे ते बघ, तिथे एवढी सुरुवात झाली ना अक्षय, तिथे 3 वेळा पडला.
आई एवढं घातलं पाहिजे. ये विजादा इकडं हळू रे.
हे सावकाश आहे रे. हे करायला गेला आपल्याला, नाही तर आयला गणपती अंतर मारताय.
हे सावकाश पाहायला गेल्यावर हे विजातच पकड.
<laughs>
हे पडला बिडला तर आहे इथं पूल पण.
आता सुरेंद्र पडला बघ.
10 वेळा पडले सगळे.
नको जाय ए बाबा, ये इथं मला उडी मारायला लागेल एवढं.
ए बारक्या, उडी घालायला लागेल एखादा.
आली व्हिडिओ
नाही, मी तिकडे होतो.
व्हिडिओ काढली
नाही ना, मी तिकडे होतो रे तेव्हा.
अरे सकाळी गोष्ट
मित्रांनो, पाणी बघ किती आहे.
याचे पडलेल्याची व्हिडिओ आली.
नाही ना, मी तिकडे उभा होतो, नाही बघितला.
हे क्लिप नाही आली, याची पडलेल्याची आली पाहिजे.
आणि काय बाहेरच भेटू की दाखवायला आली.
हे वैष्णव करतोय.
भारताचा तू क्रॉस करणार
काय वैष्णव करतोय?
अरे इथं बसवायचा होता फक्त दगड.
हे प्रजादा, हे प्रजादा, हा चाललाय खाली वाले टाका.
<laughs> अरे इथं वायर आहे ना, ती वायर पकड, ती बघ.
आई जाऊन तेवढं तेवढं तरी पोचल. काय लावणार रत्नदीप, रत्नदीप स्वतः उडी नाही मारत आहे.
उडी मारायला मारायचं असंच इकडे
आई सवाडे मुंबईवरून आलो आंघोळ करायला.
ते दिसतच नाही. हा, कोणतरी एकाने मारले.
प्रशांत काका,
कोणी? टँगो.
जातो इझी जातो.
हा, टँगो इझी गेला
हा अरे मागच्या वेळेला पण गेलो.
तो का इझी जाऊन पोहोचला इथे. हा ते बघ, अजिंक्यला बघ किती लागते पाणी.
अजून
उभं राहू शकत नाही ना.
खाली राहा रे बाबा.
प्रशांत काका.
तसं नाही, उभं राहायला नाही होत, उभं राहायला नाही होत. तो खाली जाणार आहे, त्याला पकड. मित्रांनो असं खाली जायला होतं, एवढं पाणी जोरात आहे फोर्सने. हा बघ, हा कोण आला?
पाणी कमी आहे पण लय आहे, थंड आहे. तू उडी मारू शकतोस. अण्णांना शिव्या घालतील तिकडेच बसलेत बाहेर. अरे पाणी जास्त नाही पण आहे ना खाली तोड. अरे लवडा थंड केवढा आहे, बर्फासारखा आहे. क्रॉस नाही करू शकत. क्रॉस करायला नाही पण ह्याच्याकडे भीती वाटत म्हणून नाही जायचं.
आता कोणी मारले एवढी? जातोय सोन्या. हा आता थंड असलं तर काय झालं, थंडच असतं पाणी.
आई समोरही होता.
हे पाणी तुला तोडतंय.
आई धावडा केला.
ए वावला वावला वावला.
येतो व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ आता.
हे बघ इथे गणपती आहे.
गणपती कोणाचा? गणपती कोणाचा? कोणाचा होता आपल्याकडे?
सगळ्यांचे व्हिडिओ काढलाय बाबल्या, सगळ्यांचा व्हिडिओ काढलाय.
हा हा
त्यांचा, अरे त्यांचा असणार.
हा, तो इथूनच गेला का पोहतो?
भारतीय तिथे गेला.
त्यावरच जावं लागणार, तो इथे येईल वरती उडी मारल्यावर.
इकडेच पाणी आहे बघ. व्हिडिओ काढ, व्हिडिओ.
आता दिसतच नाही तुम्ही, एवढा पुढे तिथून दिसणारच नाही. ए घसरतो पाय तिथे. हा आता नको, आज केले मी म्हणून नाही जात आहे. कोण आला आता? पियुष. पियुष इकडे बारा दगडावरून येतोय.
समोर बघ, तो असं चालत पण येईल.
करमणूक बस झाली ना.
चला आता उलटा पोच जातो की खाली नाही, इकडे येतोय. मित्रांनो खेळून आलो आणि आत्ता सर्व आंघोळीला आले होते आणि आत्ता आम्ही चाललोय घरी. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो मी इथे संपवतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत लवकरच आपण पुन्हा भेटू.